पाऊस पडून मातीचा सुगंध आला की बटाटेवडा आणि पाव नक्की खावासा वाटतो. दोघंच असलो म्हणून काय झालं, मी केलाय झटपट वडापाव, भजी आणि मस्त चटणी. चार उकडलेले बटाटे सोलून कुस्करून तेल, मोहरी, हळद, हिंग, आलं मिरची, लसूण ठेचा, कोथिंबीर असं घालून त्याचे गोळे वळून घेतलेत. डाळीच्या पिठात तांदूळाचं पीठ, तिखट मीठ, हळद घालून घेतलं आहे. तेलावर र लसूण, दाणे, खोबरं, मिरची, थोडेसे तीळ असं सगळं घालून चटणी करणार आहे. तेल आणि आप्पेपात्र. आप्पेपात्रात खाली थोडंसं तेल घालून त्यावर पिठात बुडवलेले असे वडे टाकायचे आहेत. वरून थोडं थोडं तेल सोडायचं आहे. बाजूनी झाले की उलटे करून त्या बाजूनी करायचे. वडे करून उरलेल्या पिठात थोडासा कांदा घालून आप्पेपात्रात त्याची भजी करून घेतली आहेत. तळायचं नाही ठरवलं होतं म्हणून हिरवी मिरची घेतली भाजून, तेलाचा हात लावून मीठ भुरभुरून घेतलं. आता करा मनात आलं की वडापाव, भजी आणि मिरची.